महाराष्ट्राची नवी सूनबाई देखील होणार मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण. परराज्यातील महिलांसाठी पतीची कागदपत्रे ग्राह्य. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवविवाहित तरुणींना आता पतीच्या कागदपत्रांच्या आधारे योजनेचा लाभ घेता येणार आहे. शासनाने तसे आदेश जारी केलेले असून कागदपत्रांसाठी त्यांची अडवणूक करू नये अशी सूचना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिल्या आहेत. कर्नाटकात माहेर असलेल्या नवविवाहित तरुणींना या योजनेसाठी कागदपत्रे मिळवताना खूपच धावपळ करावी लागते. शाळेचे दाखले किंवा तत्सम कागदपत्रे कर्नाटकात असल्यामुळे ते ग्राह्य धरली जात नाहीत. त्यामुळे या नवविवाहितांना योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. लग्नानंतर त्या महाराष्ट्राच्या नागरिक असताना सुद्धा योजना मिळत नसल्याच्या तक्रारी त्यांनी केल्या होत्या. या पार्श्वभूमीवर शासनाने सुधारित आदेश काढलेला आहे आणि त्यानुसार त्यांच्या पतीची कागदपत्रे ग्राह्य धरण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या संदर्भात धोडमिसे आणि महिला बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप यादव यांनी या संदर्भात सर्व गटविकास अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका, विस्तार अधिकारी यांच्या बैठकीत सूचना केल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.